Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI news dot com. एक सकारात्मक आणि कौतुकास्पद बातमी. वडिलांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त विश्वनिरंजन नेत्र रुग्णालयाचे नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रवीण जगतापांतर्फे मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. सासवड येथील विश्वनिरंजन नेत्र रुग्णालयाचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रवीण जगताप यांचे वडील रामचंद्र दगडोबा जगताप उर्फ आर डी नाना जगताप यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर प्रवीण जगताप यांनी विश्वनिरंजन नेत्र रुग्णालयातर्फे पुरंदर तालुक्यातील गोरगरीब व गरजू रुग्णांकरिता मोफत नेत्र तपासणी व नेत्र शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले होते. आज या शिबिरात तालुक्यातील नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरामध्ये तब्बल दीडशेहून अधिक नागरिकांच्या डोळ्यांची तपासणी करण्यात आली व यापैकी शस्त्रक्रियेची आवश्यकता असणाऱ्या रुग्णांचं तात्काळ शस्त्रक्रिया देखील करण्यात आल्याचं डॉक्टर प्रवीण जगताप यांनी सांगितले. एकंदरीतच येत्या दोन जून दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर प्रवीण जगताप यांचे वडील आर डी नाना जगताप यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. वडिलांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमातून अनोखा वाढदिवस साजरा करणाऱ्या सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रवीण जगताप यांचे पुरंदर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात कौतुक केले जात आहे. डॉक्टर प्रवीण जगताप यांनी हे शिबिर व आर डी नाना जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त व्यक्त केलेलं मनोगत आता आपण ऐकणार आहोत.
विश्वनिरंजन नेत्र रुग्णालय येथे आमचे पिताश्री आदरणीय रामचंद्र दगडोबा जगताप उर्फ आर डी नाना जगताप यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त, अमृत महोत्सव वर्षानिमित्त आपण गरीब व गरजू लोकांची मोफत नेत्र तपासणी, सगळ्या प्रकारच्या त्यांच्या इतर तपासण्या, त्याच्यावर उपचार व आपण शस्त्रक्रिया अशा प्रकारचं शिबिर आज आयोजित केलेलं आहे.
या शिबिरामध्ये आपण जे रुग्ण खरंच त्यांना आपल्या उपचारापासून किंवा तपासणीपासून वंचित आहेत त्या रुग्णांना आपण मोफत तपासणी करणार आहोत, त्यांच्यावरती उपचार करणार आहोत व ज्यांना आवश्यक आहे आणि जे योग्य आहे त्या रुग्णांना आपण शस्त्रक्रिया सुद्धा करणार आहोत. तर आज सकाळपासून अनेक रुग्णांची तपासणी झालेली आहे. साधारणतः सव्वा ते दीडशे रुग्णांची आपण मोफत तपासणी केलेली आहे. त्या तपासणीमधून साधारणतः चोवीस रुग्ण हे ऑपरेशनसाठी आपण सिलेक्ट केलेले आहेत. त्या रुग्णांचे ऑपरेशन्सही आता थोड्या वेळामध्ये सुरू होणार आहेत. आज त्या रुग्णांचे ऑपरेशन्स करून उद्या पुन्हा त्यांची पट्टी काढून सगळ्यांची तपासणी करून त्यांना आपण औषध उपचारही करणार आहोत. तर अशा
तपासणी आणि शस्त्रक्रिया हे दोन्हीही मोफत करणार आहोत.
मोफत करणार आहोत.
बरं,
तपासणी, उपचार आणि शस्त्रक्रिया सगळ्याच गोष्टी आपण मोफत करणार आहोत.
मोफत करणार आहोत. बरं.
त्याच्यामध्ये जे रुग्णांना त्याच्यामध्ये ॲडव्हान्स काही लेन्स हवे किंवा वेगळ्या पद्धतीचं काय असेल तर त्याच्यामध्ये फक्त त्याचे जे काही चार्जेस आहेत तेवढेच फक्त आपण त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. बाकी ऑपरेशन हे पूर्णपणे मोफत ठेवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये फार चांगल्या पद्धतीने लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. फार चांगल्या लोकांनी त्याच्यामध्ये खरेच गरीब आणि गरजू लोकांनी सहभाग घेतलेला आहे आणि लोक त्याच्यामध्ये उपचार घेत आहेत. आम्हाला ह्याच्यातून एकच हे करायचं की आमचे पिताश्री नाना आहेत की ज्यांनी एकदम लहानपणापासून असेल किंवा आताही ते भरपूर कष्ट करूनही आता जीवन जगत आहेत, त्याच्यामधून आपण काहीतरी एक समाजासाठी त्यांच्या अमृत महोत्सवाच्या वर्षानिमित्त का होईना आपण काहीतरी करणं आवश्यक आहे आणि ही त्यांनी शिकवण दिलेली आहे. तर त्याचा आपण ह्या निमित्ताने आपण कुठं ना कुठंतरी आपलं ऋण फेडण्याचा प्रयत्न करत आहोत. अमृत महोत्सव हां अमृत महोत्सव वर्षा जे आहे ते नानांचं ते दोन जून रविवारी आहे. त्यानिमित्ताने आपण आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन येथे त्यांचं अभिष्टचिंतन सोहळा ठेवलेला आहे. या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये आपण आदरणीय हरिभक्त पारायण बंडा तात्या कराडकर यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर त्या दिवशी आपण त्यांचा जो काही नानांचा जीवनपट आहे, लहानपणापासून जे काही त्यांनी संघर्षमय जीवन किंवा जे खडतर जीवन जगलेले आहेत, तर त्याचा आपण एक लघुपट तयार केलेला आहे, तो त्या दिवशी आपण प्रदर्शित करणार आहोत. त्याचबरोबर आपण त्यानिमित्ताने आपण विश्वनिरंजन नेत्र रुग्णालयामध्ये जागतिक दर्जाचे जे अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले दोन नवीन नवीन मशिनरी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ऑप्टिकल बायोमीटर म्हणून जे आहे झाईस कंपनीचं सेवन हंड्रेड ऑप्टिकल बायोमीटर, तर ते मशीन, त्याच्याबरोबर O C T optical coherence tomography Topcon कंपनीचं जॅपनीज कंपनीचं आपण घेतलेलं आहे. तर अशा मशिनरींचं लोकार्पण सोहळा पण आपण ऑनलाईन तिथे करणार आहोत. त्याचबरोबर नानांचा सन्मान करणार आहोत व त्याचबरोबर नानांचे जे काही लहानपणापासूनचे मित्र असतील, सवंगडी असेल, जे काही पाहुणे असतील, भावकी असेल, या सगळ्यांना आमंत्रित करून नानांना तिथे शुभेच्छा देणार आहोत आपण आणि सर्वांसाठी स्नेहभोजन आपण त्या दिवशी आयोजित केलेलं आहे. धन्यवाद.